दरवर्षी करोडो रुपयांचा महसूल मिळवून देणारे दक्षिण सोलापूर तालुक्यातील जनतेच्या सोयीसाठी असलेल्या सोलापूर येथील दुय्यम निबंधक कार्यालय अतिशय अडगळीच्या ठिकाणी आहे या ठिकाणी मूलभूत सुविधांचा अभाव असल्याने या ठिकाणी येणाऱ्या नागरिकांना गैरसोयीचा सामना करावा लागतो त्यामुळे हे कार्यालय नागरिकांसाठी असून अडचण नसून खोळांबा ठरत आहे सोलापूर येथे मध्यवर्ती ठिकाणी दक्षिण सोलापूर तालुक्यातील दुय्यम निबंधक कार्यालय आहे कुडलसंगम भंडारकोठे नांदणी साईबाबा या पर्यटन स्थळासह येथील ग्रामीण भागातही निसर्ग सौंदर्य आहे या निसर्ग सौंदर्यामुळे पर्यटन क्षेत्राच्या होणाऱ्या विकासाबरोबरच एन टी बी सी औष्णिक वीज प्रकल्प यासह विविध औद्योगिक वसाहती झाल्याने येथील जमिनीला सोन्याचा भाव आला आहे यामुळे अनेक उद्योजक गुंतवणूकदार कलाकार या ठिकाणी जमीन घेण्यासाठी इच्छुक असतात त्यामुळे दक्षिण सोलापूर तालुक्यात मोठ्या प्रमाणात जमिनीच्या खरेदी विक्रीचे व्यवहार सुरू असतात या माध्यमातून दरवर्षी कोट्यवधींचा महसूल प्रशासनास मिळतो दक्षिण सोलापूर तालुक्यातील मोठ्या प्रमाणावर जमीन आणि प्लॉट खरेदी विक्रीचे व्यवहार होत असल्याने सोलापूर या ठिकाणच्या दुय्यम निबंधक कार्यालयात दररोज नागरिकांची गर्दी असते कोट्यवधी रुपयांचा महसूल देणाऱ्या कार्यालयात मात्र मूलभूत सुविधांचा अभाव असल्याने नागरिकांना गैरसोयीचा सामना करावा लागतो आहे हे कार्यालय मुळातच अडगळीच्या ठिकाणी असल्याने या ठिकाणी वाहनांसाठी पार्किंगची व्यवस्था नाही येथे आलेल्या नागरिकांसाठी पुरेशी बैठकीची व्यवस्थाही नाही पिण्यासाठी पाणी आणि स्वच्छता गृह नसल्याने महिलांची कुचंबणा होते वयोवृद्ध आणि दिव्यांग नागरिकांसाठी कोणत्याही प्रकारची वेगळी व्यवस्था नाही यामुळे नागरिकांची गैरसोय होत आहे तुयम निबंधक कार्यालय नेहमीच इंटरनेट आणि सिस्टीम सर्व्हर डाऊन असल्यामुळे नागरिकांना तासन तास दस्त नोंदणीसाठी थांबावे लागते बसण्यासाठी जागा नसल्याने नागरिक कार्यालया बाहेर उभे असतात नागरिकांचे महत्वपूर्ण आणि मौल्यवान जमिनीचे दस्तावेज या कार्यालयात असतानाही हे कार्यालय खाजगी जागेत मागिलान अनेक वर्षांपासून चालू आहे विशेष म्हणजे या कार्यालयात एवढे महत्वपूर्ण दस्त असताना देखील सुरक्षिततेसाठी साधे सी सी टी व्ही कॅमेरेही लावण्यात आल्याचे दिसून येत नाही कार्यालयातील गैरसोयी दुय्यम निबंधक कार्यालयाच्या पुरी जागा नागरिकांना पार्किंगची सुविधा नाही पिण्याचे पाणी स्वच्छतागृह देखील नाही सतत सर्वर डाऊनचा नागरिकांना त्रास होतो त्या दृष्टीने सी सी टी व्ही कॅमेरेही चालू नसल्याचे चित्र आहे